माढ्याचे नवनिर्वाचित आमदार अभिजित जयश्री धनंजय पाटील म्हणून माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी घेतली शपथ. विधानभवन परिसराला अभिजीत पाटील यांच्या कुटुंबातील सदस्यांनी देखील भेट दिली.
मी अभिजित जयश्री धनंजय पाटील पंढरीच्या पांडुरंगाला, आई माडेश्वरीस नतमस्तक होतो. माझ्या आईवडिलांना, मतदारसंघातील सर्व मतदारांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांना साक्ष ठेवून शपथ घेतो की कायद्याने स्थापित झालेले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमात एकात्मता उन्नत राखीन. आत्ता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार.
श्री अमोल पाटील, श्री राघवेंद्र पाटील आणि त्यानंतर श्री रोहित पाटील.